आम्ही करतो उज्ज्वल भविष्याची बांधणी, आम्ही घालतो उंच स्वप्नांना गवसणी. आम्ही आहोत बी पी पाटील ज्युनियर कॉलेज.
आम्ही विद्यार्थ्यांना घडवतो फक्त परीक्षांसाठी नाही, तर भावी नेतृत्व बनण्यासाठी. आमच्या नीट, जेईई, सीईटी आणि नाटासाठी तयार केलेला विशेष अभ्यासक्रमासह.
आमच्याकडे आहेत तज्ज्ञ प्राध्यापक आणि अत्याधुनिक सुविधा सुद्धा. बी पी पाटील कनिष्ठ महाविद्यालय, पिंपळगाव बसवंत.
संपूर्ण महाराष्ट्रात कार्यरत असणाऱ्या अन्याय अत्याचार निर्मूलन संघटनेच्या पिंपळगाव बसवंत शहराध्यक्षपदी नुकतीच गोरख गांगुर्डे यांची निवड करण्यात आली आहे. पिंपळगाव शहराध्यक्षपदी निवड करण्यात आलेले पत्र नुकतंच संस्थापक अध्यक्ष रवींद्र जाधव यांच्या हस्ते त्यांना देण्यात आलं. याप्रसंगी अन्याय अत्याचार निर्मूलन समितीचे प्रदीप गांगुर्डे, अशोक गांगुर्डे, सुरेश गांगुर्डे, ज्ञानेश्वर पगारे, निलेश खैरनार, पप्पू गांगुर्डे व कार्यकर्ते उपस्थित होते. दरम्यान समाजामध्ये होणारा अन्याय आणि अत्याचार दूर करण्यासाठी संघटनेच्या माध्यमातून मी प्रयत्नशील राहील असं निवडीप्रसंगी नवनिर्वाचित शहराध्यक्ष गोरख गांगुर्डे यांनी सांगितलंय.
अन्याय अत्याचार निर्मूलन समिती या सामाजिक संघटनेच्या पिंपळगाव शहर अध्यक्षपदी जी माझी निवड केली, या संघटनेचे कार्याध्यक्ष माननीय रवींद्र जाधव व इतर सहकाऱ्यांनी जो माझ्यावर विश्वास टाकला, समाजातील तळागाळातील गोरगरीब जनतेच्या न्याय हक्कासाठी आम्ही अवि अविरतपणे लढा देणार आहोत. तसेच समाजातील कोणत्याही घटकावर अन्याय झाला असेल अशा लोकांनी त्वरित आमच्याशी संपर्क साधावा. आम्ही त्यांना नक्कीच न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न करेन. या निवडीप्रसंगी मी इतकं सांगू इच्छितो.
Baswant N H three digital, Pimpalgaon.